तर हे बघा मंडळी, आपल्या जो आपण बियासाठी हा नाशिक लाल कांद्याची लागवड केली होती, तर ही लागवड करून जवळजवळ आता 1 महिना पूर्ण झाला आहे. तर अगोदर म्हणजे ज्या सऱ्या आम्ही पाळल्या होत्या त्या सरीनं जे कांदा लागवड केली तर हा कांदा निघून येण्यास समजा 8 दिवस लागले. 8 दिवसातच, कारण ऊन जास्त असल्यामुळे कांदा जो कापेल होता त्यामुळे जास्त काही दिवस इकडे कांदा निघायला घेतले नाही. तर 8च दिवसात आपला कांदा हा पूर्ण एकदम सारखा आणि एकाच 2 दिवसातच पूर्ण कांदा समजा 8 दिवसाच्या नंतर आपला लगेच दिसायला लागला तासन तास. तर नंतर जेव्हा हे कांदा निघून आला तर त्यावेळेस आम्ही पाणी जे दिलं तर ते असं फवाऱ्यानंच या ठिकाणी पाणी दिलं आहे. तर जवळजवळ 3 पाणी हे फवाऱ्यानं दिले आहे, स्प्रिंकलरनेच पाणी दिले आहे. परंतु आता थोडंफार याच्यात जे तण झालं होतं त्यामुळे याच्यात कोळपणी करून घेतली आणि कोळपणी करून घेतल्यानंतर बघा मधातील पूर्ण तण हे चाललं गेलं आणि जे तण होतं तर त्याच्यातसुद्धा जे तणनाशकचीच फवारणीसुद्धा याच्यात घेतली आहे. कांद्यावरील जे तणनाशक होतं तर त्याची पण फवारणी घेतली, निंदन काही घेतलं नाही. तर थोडाफार अटॅक याच्यावर येऊन गेला, परंतु असो अटॅक आला तरी पण आम्ही याच्यावर एक टानिकची फवारणी घेतली आणि टानिकची फवारणी झाल्यानंतर खतसुद्धा या कांद्याला फेकला आहे. युरिया आणि ग्रानियर हे 2 खत मिक्स करून या कांद्याला आम्ही फेकलं आणि नंतर दिलं पाणी. पाणी दिल्यानंतर लगेच 2-3 दिवसानं जेव्हा वळाणी झाली तर तेव्हा लगेच कोळपणी करून घेतली आणि कोळपणी झाल्यानंतर लगेच अशा घेतल्या सऱ्या पाडून. तर हे बघा मंडळी, ह्या ज्या सऱ्या तुम्हाला कांद्याच्या दिसत आहे ना, तर याच्यात कोणत्याही प्रकारचा आता तणसुद्धा नाही आणि आपल्या कांद्याची क्वालिटी पण एकदम आता चांगली आहे. कारण एकच महिना झाला कांद्या लागवड करून, तर कुठे मोठे अशा गोंडेसुद्धा आपल्याला दिसत आहे. तर असे आता थोड्याफार गुंड्या पडणं सुरू झाल्या, तरी पण याची वाढ अजून भरपूर व्हायची आहे. आता जे मोकळं पाणी देणार आपण तर हे पाणी कांद्याला इतकं मानवणार की कांदा लगेच आपला या ठिकाणी लगेच वाढेल. आणि कांद्याची जी आता भर बसली आहे तर भर बी इतकी महत्त्वाची आहे कांद्याला. आतापर्यंत 3 ज्या पाळ्या दिल्या त्यामुळे या ठिकाणी तणाचा बी भरपूर असा नायनाट झाला आहे. कारण तण जर शेतात असलं तर खूप असं शोषण या ठिकाणी पिकाचं होत असतं. तर म्हणून मंडळी या ठिकाणी 2-3 पाळ्या दिल्या आणि अजून बघा एक पण या ठिकाणी निंदन केलं नाही, निंदन करण्याची गरजसुद्धा नाही. तर अशी जर व्यवस्था जर आपण कांद्याची जर घेतली तर बघा मंडळी, कमी कमी शेतामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न हे घेऊ शकतो आणि बीसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. तर बघा मंडळी, आता जे सऱ्या पद्धतीनं आपण पाणी देणार आहे तर हे पाणी दिल्यानंतर वल जी आहे तर कांद्याची एकदम टिकून राहणार आहे. या ठिकाणी वल हटण्याचं काम राहणार नाही, कारण कांद्याला आता इथून पुढे जे ऊन पडेल तर त्यामुळे कसं की कांद्याला पाणी खूप महत्त्वाचं आहे आणि यानंतर जे पाणी द्यायचं आहे आपल्याला ते स्प्रिंकलरनं पाणी द्यायची गरज नाही. तर असं सगळ्या पद्धतीनंच या ठिकाणी पाणीसुद्धा आपल्याला कांद्याला द्यायचं आहे. आणि कांद्याची बघा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतसुद्धा येत असेल तर क्वालिटी एकदम चांगली आहे. थोडाफार अटेक औषधाचा आला होता, परंतु कांद्यात जे गाजर गवत आणि आणखी काही असं तण झालं होतं तर ते तणाचा नायनाट या ठिकाणी झाला. आणि आता कसं की अजून एक दोन निंदन कांद्यात केलं जातं, पण नंतर कांद्यात निंदणं खूप महत्त्वाचं असतं, कारण टोळ मोडण्याची शक्यता जास्त असते. तर अशाच पद्धतीने मंडळी आपण सुद्धा आपल्या कांद्याची काळजी घ्यायची. जास्तीत जास्त कोळपणी आता एका महिन्यात जवळजवळ 3 वेळास कोळपणी खूप महत्त्वाची आहे, कारण कांद्याला जो भरपूर असा जारवा असतो आणि त्याला जेवढी भर भेटेल तेवढा आपला कांदा हा पटकन वाढत असतो. आणि कांद्याच्या ज्या मुळा आहेत त्या पण पूर्ण झाकलेल्या दिसतात. तर अशा पद्धतीने ह्या सऱ्यासुद्धा पाडल्या आहे आणि असा आपला कांदा आहे आणि कांद्याचं अंतरसुद्धा व्यवस्थित आहे. हे बघा अशा कांद्याचं अंतर आहे. फुटवे बी बघा किती प्रमाणात या ठिकाणी फुटवे तुम्हाला दिसत आहे. तर एका कांद्याला जेवढे फुटवे आहे तेवढेच आपल्याला या ठिकाणी आता आपले गोंडे बी पडणार आहे आणि गुंड्या पडण्यास या ठिकाणी कुठे मोठी सुरुवातसुद्धा झाली आहे. तर हे जे फुटवे आहेत तर हे फुटवे खूप महत्त्वाचे आहे कांद्यासाठी. आणि आपण जो कांदा कापला होता त्यामुळे जास्तीत जास्त फुटवेसुद्धा कांद्याला आले आणि जास्त फुटवे असल्यामुळे आपले गोंडे पण या ठिकाणी जास्त पडणार आहे आणि जास्त गोंडे पडल्यामुळे कांदा 100% या ठिकाणी झडतीला उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि थोडीफार जी धुळी आली होती तर आता त्या धुळीचा थोडाफार फटका आपल्या कांद्याला सुद्धा बसला आहे. परंतु या ठिकाणी फुलं नसल्यामुळे काही एवढा काही फरक पडत नाही. तर पाणी व्यवस्थित द्यायचं विशेष म्हणजे कांद्याला, आणि खतसुद्धा जास्त वेळ द्यायचं काम नाही आणि कोणत्याही प्रकारची आपण फवारणी घ्यायची नाही. जर आपण फवारणी जास्त वेळ जर घेतली कांद्यावर तर आपली मधमाशी या ठिकाणी मरेल आणि मधमाशीचा खूप या कांद्यासाठी जे आपलं महत्त्वाचे आहे, कारण क्रोशन जे होत असतं या मधमाशामुळेच कांद्याचं होत असतं. त्यामुळे कांद्यावर मधमाशी खूप महत्त्वाची आहे. आणि यावर्षी मधमाशांचा तुटवडा नाही, कारण आपले आंबे बघा इतके फुलले, भरपूरच आंबे या ठिकाणी, पानं कमी आणि इतका आपला आंबा फुलला आहे. आणि आताच कुठे इकडे माशा भरपूरच प्रमाणात दिसत आहे. त्यामुळे नक्कीच यावर्षी कांद्यावर चिकटा वगैरे काही पडणार नाही आणि व्यवस्थित प्रकारे काळजी घ्या शेतकरी मंडळी. आणि असंच जर आपण काळजी जर घेतली तर खरोखर नवीन शेतकरी असतील कांदा लागवड करणाऱ्यांनी तर त्यांनी नक्कीच अशी काळजी घ्यायची आहे आपल्या कांद्याची. आणि आता एक महिना झाला तर सऱ्या पाडण्यास हरकत नाही, कारण आपलं जे पाणी द्यायचं ते आता आपण लगेच साऱ्या पद्धतीने पाणी द्यायचं आहे आणि त्याने आपला कांदा सुद्धा पोसवणार आहे आणि लवकर कांद्याची वाढ होणार आहे, कांद्याला भर बसणार आहे. जी भर महत्त्वाची आहे तर ती भरसुद्धा आपल्या कांद्याला बसणार आहे. तर म्हणून मंडळी नक्कीच अशा पद्धतीने जर आपण काळजी जर घेतली तर नक्कीच आपल्याला आता असा आपला कांदा या ठिकाणी छान सुद्धा सुधारण्यास सुरुवात होईल. आणि थोडाफार जर आपला कांदा आता थोडा लेट असेल तर कांदा पटकन वाढेल आणि लवकर कांदा वाढल्यामुळे समोरसुद्धा आपल्या गोंडे लवकर पडतील. तर याचीच काळजी आता आपल्याला घ्यायची आहे.